हा आहे आपला थर्ड मालवण एपिसोड. या एपिसोडमध्ये आपण मालवणचे काही डेस्टिनेशन्स कव्हर करणार आहोत व काही प्रसिद्ध व नवीन पदार्थ ट्राय करणार आहोत. खूप एक्साइटिंग असा हा एपिसोड असणार आहे. तर चला आपण स्टार्ट करू आपला थर्ड मालवण एपिसोड.
हा आहे काय मालवणी कांडे सर.
कांडे सर.
तर अ, ह्याचे पण यूट्यूब चॅनल आहे. I think मी एक आणि दोन व्हिडिओज बघितले त्याच्या, बट आता आपल्याला इथे भेटलेलं आहे आणि इकडून आपण अ, तो आपल्याला एक रूम दाखवणार आहे. त्या रूममध्ये आपण स्टे करायला जात आहोत. तर आणि तिकडे प्लस आपण अ, जेवणसुद्धा करणार आहोत. तर thank you बाबा, आणि पुढे असा सपोर्ट राहणारच आहे भावाचा. तर तुला काय बोलायचं आहे?
नाही बस बा, thank you so much.
bus पक्का?
पक्का पक्का.
ठीक आहे, चल चल, thank you. तू पण व्लॉग मध्ये येणार, शेअर कर.
म्हणणं येवा कोकण आपलं कसा बस.
एक नंबर. आणि आदित्य, काय मग कसा एक्सपिरियन्स?
एक नंबर.
एक नंबर.
आपला थोडं बघून जाऊन दे रूमचा.
येस, जेवणाचं बस हा आपला भाव आहे तर काय टेन्शन नाही. आम्ही आता गावची चाय पितोय, बघत असाल. ही बघा, ही बघा गावची चाय. ही आता बुडवायचं.
आपलं झालं व्यवस्था, त्या आरामात ती करूया. मी आलो एक दोन मिनिटं.
झालं का तुमचं? तुमचं बोलला का?
झालं.
मस्त भारी चाय आहे गावची. कसं वाटलं? छान ना? प्युअर चाय आहे, प्युअर दुधातली चाय आहे, मस्त एकदम भारी वाटतं. तिकडे दुकान आहे. वॉटर ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर आपण रूम बुक केला. बेसिकली आठशे रुपये आपल्याला you know त्याचं भाडं लागलं. अंकिता म्हणून होमस्टे आहे, तिकडे आपण रूम बुक केला आणि तिकडे आपण आता सामान आणि सगळं ठेवलं आहे. तर फक्त ही छोटी बॅग घेऊन आपण आता रॉक गार्डन या गार्डनकडे आलेलो आहोत आणि तिकडे आपण थोडं एक्स एक्सप्लोअर करू आणि त्याच्यानंतर मग आपण परत जाऊ हॉटेल रूममध्ये. हॉटेलच्या you know रूमची तुम्हाला टूर द्यायची आहे तर ती नक्कीच तुम्हाला देऊ नंतर. अम, पण आता आपण आलो आहोत गार्डनला, तर ते रॉक गार्डन आपण आता एक्सप्लोअर करू. तर चला तर मग चल आदित्य.
चला चला.
येस, हे बघत असाल तुम्ही, ते रॉक गार्डन आहे अँड आपण आता आतमध्ये प्रवेश करू. तर जस्ट आता आपण रॉक गार्डनला एंट्री केलेली आहे. अ, पाच रुपये तिकीट आहे एका पर्सनची, म्हणजे दोन पर्सनची आम्हाला दहा रुपये तिकीट लागलेली आहे.
मागे बघत असाल तो फाउंटन शो होता आणि तो शो बघून आता आपण जस्ट आपण समुद्र किनाऱ्याकडे आलेलो आहोत आता आणि वरतून आपण एक व्ह्यू बघणार आहोत समुद्र किनाऱ्याचा. अँड हा इकडनं व्ह्यू तुम्ही बघत असाल, कम्प्लीट व्ह्यू आहे मस्त. लाईट नाही आहे, लाईट असती तर मे बी अजून चांगला दिसला असता, बट व्हेरी नाईस, खूप छान आहे. व्ह्यू बघत असाल, जबरदस्त व्ह्यू आहे, छान एकदम. आणि हे बघत असाल तुम्ही same to same Marine Lines, आपल्या मुंबईचं जसं मरीन लाईन्स आहे तसं इकडे तुम्ही बघत असाल दगड आणि सगळं. मालवण बीच आहे हा बेसिकली, एक नंबर मस्त. रॉक गार्डन जे आहे त्या गार्डनच्या इथेच आहे हे, एक नंबर नाईस. आणि जसं आपण इकडनं चालत जातो तसं आहे बेसिकली इकडे. छान असं मस्त असं बनवलं इकडे. अँड इकडे तुम्हाला जर काही खायचं असेल तर इथे मागे सुद्धा तुम्ही खाऊ शकतात. मस्त हवा पण मस्त इथे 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 एकदम इथे same to same Marine Lines वाटतंय, छान एकदम. बघ आदित्य, मरीन लाईन्स, छोटा marine lines, ये <laughs> येस, भारी वाटतंय मस्त.
हा, छोटा मरीन लाईन, छोटा marine line in Malvan. चल बघूया तिकडे काय.
मालवण आहे आणि झाडं नाहीत असं होऊ शकत नाही, बघू शकता तुम्ही, सुंदर, एक नंबर, लय भारी. आणि तिकडे तो शो चालू आहे, इकडे हे छोटं मरीन लाईन्स आहे आणि तिकडनंच आपण आलेलो. आणि इथे हे रेस्ट हाऊस आहे, तर इथे काय जाऊन फायदा नाही. आणि हा छोटासा पूल आहे, इकडनं आपण आता वरती जाऊ. आणि हा इकडनं हा व्ह्यू जो बघत असाल, लाईट कमी आहे पण छान आहे दिसायला, खूप मस्त आहे ॲक्च्युली. सो भारी आहे. तर फायनली मालवण हा टॅगलाईन इकडे आपलं फोटोशूट झालेलं आहे आणि आता आपण पुढे चाललो आहोत. सो चला. आणि इथे तुम्ही बघत असाल खूप सारे शॉप आहेत खायचे आणि ते सगळं, लहान मुलांसाठी पण खूप सारे इथे खेळणी आणि आहेत. तर पुढे आपण समोर बघू. हे बघा इकडे भेल, आईस्क्रीम काउंटर आणि लहान मुलांसाठी ॲक्च्युली मोस्ट ऑफ the गोष्टी आहेत इकडे अवेलेबल. सो समोर तुम्ही बघू शकता. हे बघत असाल तुम्ही लहान मुलांसाठी गाड्या खेळतात, गाडीने खेळतात लहान मुलं. आणि इथे खायची व्यवस्था सुद्धा आहे, बघू शकता तुम्ही. French fries, sandwich, pizza, momos, burger आणि चिकन सिक्स्टी फाय भेटेल. अँड इथे ही स्नॅक्स काउंटर आहे जे तुम्ही बघू शकता. आणि इथे लहान मुलांसाठी खेळायला. इथे फिश स्पा, जिकडे लहान मुलं फिश स्पा करतात. किती रुपये?
शंभर रुपये दहा मिनिटं.
शंभर रुपये दहा मिनिटं. किती वाजेपर्यंत आहे?
आता साडेनऊ पर्यंत चालू आहे.
साडेनऊ पर्यंत. ठीक. आणि वेगवेगळ्या प्रकारचे इथे वस्तू बघत असाल तुम्ही. आणि इथे खायला तर खूप साऱ्या गोष्टी अवेलेबल आहेत, जे तुम्ही इथे बघू शकता. आणि इथे बघत असाल लहान मुलांसाठी खेळायला
ट्रॅम्पोलिन आहे, ट्रॅम्पोलिन.
ट्रॅम्पोलिन.
फुल एन्जॉय करतात लहान मुलं.
<laughs> लहान मुलं फुल एन्जॉय करतायत. अँड इथे खूप सारी खानावळ पण आहे. गार्डन कव्हर करून आपण आता रूम टुवर्ड्स जात आहोत. तुम्ही बघत असाल पूर्ण म्हणजे ऑब्व्हियसली गावच आहे, गावाकडेच आपण आलो आहे, बट खूप वर्षाने आलो आहे, त्यामुळे एकदम वेगळं वाटतंय. माणसाने यायला पाहिजे गावाकडे, खूप भारी आहे, खूप मस्त ॲटमॉस्फिअर आहे, मस्त एकदम भारी आहे. इकडे आपण जेवणार सुद्धा आहोत, तर काय ते तुम्हाला दाखवतो पुढे मी. ही आहे बांगडा थाळी आणि हा आहे व्हेज थाळी जी आदित्यने मागवली आहे. अँड इकडे मी बांगडा थाळी मागवली आहे. तर फायनली आपण अंकित रेस्टॉरंटला आलेलो आहोत आणि आता इथे आपण जेवत आहोत. टेस्ट तुम्हाला सांगेन मी कशी लागली आणि ते सगळी. बांगडा थाळी घेतलेली आहे आणि याने व्हेज थाळी घेतली. आपण ब्लॉग बनवतोय तिथे, तर आपण टेस्ट करू आणि ते तुम्हाला सांगू मग कसं लागलं ते. आणि फायनली मी बांगडा टेस्ट केला आता, जबरदस्त बांगडा आहे. मालवणला आलो आहे आणि फिश आपण टेस्ट केली नाही, याची मजाच नाही आहे. तर फिश टेस्ट केलीच पाहिजे मालवणला आलो तर आपण. तर बेस्ट आहे, बघू शकता तुम्ही फिश आणि चपाती विथ फिश करी जबरदस्त. आणि हा व्हेजिटेरियन व्हेज फूड, <laughs> भाऊ व्हेज खातोय, तर व्हेज पण चांगला आहे ना.
व्हेज पण मस्त आहे, एक नंबर आहे.
तर आता आपण जेवू आणि नंतर भेटू तुम्हाला. मी जेवणाचा आनंद घेतो पहिला.
कधीही मालवणला याल ना तर फिश मिस करू नका if you are non vegetarian. So please ते टेस्ट करा तुम्ही. फायनली अंकिता रेस्टॉरंटमध्ये आपण आता जेवलेलो आहोत. खूप स्वादिष्ट असं जेवण होतं, खूप मस्त जेवण होतं. मी बांगडा थाळी घेतलेली आणि थोडासा चिकनचा रस्सा पण घेतलेला. खूप मस्त जेवण झालं आहे. बांगडा थाळी इकडे दोनशे वीस रुपये आहे आणि व्हेज थाळी आहे वन फिफ्टी रुपीज. तर तसं कॅल्क्युलेशन करून तुम्ही इथे अ, येऊन जेवू शकतात. अ, बरोबर मालवणलाच आहे, तानाजी चौक म्हणून अ, एक एरिया आहे, त्या एरियामध्ये आपण इथे राहत आहोत आणि इथे आपण अ, खाल्लेलं आहे. आता तुम्हाला मी रूमची टूर देतो. आपण आता रूममध्ये जाऊ, तर बघा कशी रूम आहे. अ, आठशे रुपयाला ती आपल्याला रूम पडलेली आहे. तर बघू अ, तुम्हाला कशी वाटते ती रूम. मला ठीक वाटली, छान वाटली, ओके वाटली. तर असं घर टाईप आहे, होमस्टे कसं असतं त्या टाईपचं हे you know stay आहे. तर आपण आता जाऊ आतमध्ये, चला तर मग. आणि फायनली ही आहे आपली रूम. हा मिरर, this is me. देवांचे फोटो आहे तिकडे, बघू शकता तुम्ही. इकडे थोडंसं आपण ठेवलं आहे, इथे बॅगेज ठेव बॅग ठेवल्यात आपल्या. हा आहे बेड जो सोफा कम बेड होतो. आणि इथे हे आहे आपलं वॉशरूम, जिकडे इंडियन वॉशरूम आणि इथे आंघोळ करण्यासाठी. सो छोटासाच रूम आहे, एक बेडरूम आणि आपलं वॉशरूम. तर अम, आता खूप थकलो आहे, तर आपण झोपू आता आणि उद्या सकाळी भेटू. तर उद्या सकाळी जी ॲक्टिव्हिटीज आहेत ते तुम्ही बघालच, खूप मस्त आणि मजा येणार आहे, तर ते तुम्ही नक्कीच बघा. आता आपण झोपू, चला तर मग good night, bye.
The next morning.
Good morning मित्रांनो, आपण रेडी झालो आहोत आणि आता आपण चाललो आहोत आपल्या पुढच्या जर्नीला. अँड बघू शकता तुम्ही, आदित्य पण रेडी होतोय. सो बॅग पॅक झालं आहे अँड सकाळचे सात वाजले आता. तर बेसिकली आपण आता रेडी झालो आहे, आपल्याला जस्ट बॅग घेऊन आता जायचं आहे. पुढची जर्नी आपण अ, करणार आहोत स्टेप बाय स्टेप. कशी करणार आहोत ते मी तुम्हाला आता पुढेच व्हिडिओमध्ये सांगतो. तर बेसिकली आपल्याला आता जायचं आहे अ, कणकवलीला. कणकवलीवरून आपल्याला गाडी उचलायची आणि त्याच्यानंतर मग आपली जर्नी पुढे स्टार्ट होणार आहे. तर let's go, कणकवलीला आपण आता जाणार आहोत, एस टीने जाणार आहोत अँड then पुढे आपण जर्नी आपली स्टार्ट करू. चला तर मग. अ, खूप मस्त असा स्टे होता इकडे अँड खूप मस्त आणि भारी असा स्टे झालेला आहे इथे आपला. अँड मालवणला आता आपण बाय बाय करतोय अँड आपण जातोय आता देवगडला, सो कणकवली मार्गे. तर चला आपण जाऊ आता. चल let's go.
चला चला चला.
तर फायनली जस्ट आता रूममधून एंटर करतोय आणि जसा रूममधून एंटर करतोय मोकळी हवा आली आहे, छान वाटतंय. सकाळी सकाळी सात साडेसात वाजायचं जेव्हा वाजतात तेव्हा जे एक ॲटमॉस्फिअर असतं गावचं, एक वेगळंच ॲटमॉस्फिअर असतं. ऑब्व्हियसली अजून सकाळी लवकर हे झालं असतं, बट आपण ॲक्च्युली काल रात्र रात्री खूप थकलेलो वॉटर ॲक्टिव्हिटी करून अँड because of that थोडं खूप एक्झॉस्ट झालेलो, त्यामुळे थोडंसं उठायला उशीर झाला. बट या एनी how मजा आली खूप ॲक्च्युली जर्नीमध्ये. म्हणजे जर्नीमध्ये ऑब्व्हियसली आपली जर्नी अजून स्टार्ट आहे, चालूच आहे, बट ती वॉटर ॲक्टिव्हिटी करून खूप मजा आली. एकदम एक वेगळाच अनुभव मिळाला, एक वेगळाच एक्सपिरियन्स होता. लहानपणीची जी आठवणी असतात ना त्या ताजा झाल्यात. So it was a it is basically is very nice journey जी मी आता जगतो आहे. सो खूप भारी वाटते, मस्त वाटते एकदम. तर जस्ट आपण आता एस टीमध्ये बसलेलो आहोत अँड इथून आपण चाललो आहोत आता कणकवलीला अँड कणकवलीवरून आपण गाडी उचलू. तर जस्ट एस टी एस टीचा प्रवास माहिती आहे आदित्य कसा असतो. <laughs> उलटी उलटी झाली की सांग.
बघा
<laughs> चल जाऊ आपण, let's go.
चला मग.
जस्ट आपण आता कणकवली एस टी स्टँडला उतरलो आहोत आणि इकडून आपण आता बाईक घेऊ अँड बाईक घेऊन मग आपण आपली पुढची जर्नी स्टार्ट करू. कुठे कुठे जायचं आहे ते आपण पहिलं बाईक घेतल्यानंतर ठरवू हळूहळू की कुठे जायचं आहे, कुठे जवळपास आपला एरिया आहे, कुठे जायचं आहे आणि ते. आणि आपण रात्री देवगडला जाणार आहोत, तर रात्री देव देवगडला आपला स्टे असणार आहे. कुठे जाणार आहे हे तेही तुम्हाला सांगेन पुढे ब्लॉगमध्ये. तर आता सध्या आपण गाडी उचलू, म्हणजे गाडी घेऊ आणि त्याच्यानंतर मग आपण आपली जर्नी स्टार्ट करू. चल आदित्य. तर फायनली मित्रांनो आपण काहीतरी खायला थांबलो आहोत तिकडे. सर्वात प्रथम आपण काहीतरी खाऊन घेऊ, कारण काही खाल्लं नव्हतं. तर आता आपण कट वडापाव मागवलाय, तुम्ही बघू शकता का बघा. आणि आदित्यचा आणि आदित्यचा कट वडापाव.
बघ कधी टेस्ट
<laughs> हा आदित्यने ऍक्च्युली मागवलाय. तर आदित्य मला बोलला की टेस्ट करून बघ एकदा. तर आता टेस्ट करू आपण आणि मग तुम्हाला सांगतो की कसा वाटला ते कट वडापाव. फेमस आहे बोलतात इकडचा कट वडापाव, तर खाऊ आपण. तर आता आपण टेस्ट करू, बघू कसं लागतंय.
टेस्ट करून सांग कसं आहे.
हा छान आहे, मस्त, लय भारी आहे. सांबार आहे आणि वडा आहे, तर खूप छान लागतंय, मस्त लागतंय, वेगळी चव आहे, एकदम भारी डिश आहे. तर फर्स्ट टाइम मी कटवडा एक्सपिरियन्स केलेला खाऊन. तर चाळीस रुपये एक कटवडा आहे, म्हणजे दोन पाव आणि कटवडा भेटतो. तर खूप मस्त आहे. मी एक्स्ट्रा दोन पाव घेतलेले सर, खूप मस्त लागलं बेसिकली. आणि नाईंटी रुपीज आपला इथे खर्च झाला आहे खायचा. आता आपण जात आहोत गाडी घ्यायला, तर लवकर आपण जाऊ आणि घेऊ. मासे पकडतात रे.
हा, माझे पकडतात.
धन्यवाद. फायनली आपण गाडीच्या दुकानात आलो आहोत. तिकडे मागे बघत असाल खूप साऱ्या गाड्या आहेत. तर दादा आता गाडी आणतोय. आपल्याला नऊशे पन्नास रुपये लागले आहेत उद्या, हां दोन दिवसाचे, म्हणजे दीड दिवसाचे बेसिकली. उद्या आपण पाच सहा वाजेपर्यंत इकडे आपण गाडी परत रिटर्न देणार आहोत. तर त्याप्रमाणे आपण फिरणार आहोत. तर आता गाडी घेऊ आणि त्याच्यानंतर आपण एक्सप्लोअर करू. Are you excited? Yes. Om Sai e bike म्हणून इकडे दुकान आहे, तिकडनं आपण आता रेंटवर बाईक घेतलेली आहे. बघू शकता ॲक्टिव्ह आहे. आणि आता आपण जाणार आहोत. Let's explore.
अर्ध्या रस्ता झालो आम्ही.
आपला थोडासा रस्ता झालेला आहे आणि आता आपण ड्रिंक ब्रेक घेतला आहे. आदित्यने मस्त बाईक चालवली आहे इथे. आणि आता थोडंसं ड्रिंक ब्रेक घेऊ. गाव एक नंबर बघू शकतात मागे तुम्ही, गाई आहेत आणि छान असं वातावरण आहे, एक नंबर. पुढील एपिसोडमध्ये आपण मालवण टू देवगडची जर्नी एक्सप्लोअर करणार आहोत. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर प्लीज तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Keep loving, keep supporting. Bye.